विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यात जनसहभाग मिळवण्यासाठी राज्यांची भूमिका महत्त्वाची. नीती आयोगाच्या नियामक परिषदेच्या 9व्या बैठकीत पंतप्रधानांचं प्रतिपादन. हे दशक तंत्रज्ञान आणि भूराजकीय परिवर्तनाचं दशक असल्याचं सांगत या संधीचा भारतानं लाभ उचलायला हवा, पंतप्रधानांचं मार्गदर्शन. देशात सर्वाधिक नवउद्यम निर्मात्यांमध्ये महाराष्ट्र अव्वल स्थानी. राज्यात तब्बल 25,044 तर देशात 1,40,000हून अधिक नवउद्यमींची नोंदणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज भाजपा शासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक. विविध केंद्र आणि राज्य योजनांवर चर्चा होण्याची शक्यता. मिसाईल मॅन आणि देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांची आज पुण्यतिथी. देशभरात वाहिली जात आहे श्रद्धांजली. केंद्रीय राखीव सुरक्षा दल अर्थात CRPFचा आज 86वा स्थापना दिन. CRPFनं आपल्या पराक्रमी वीर जवानांना वाहिली आदरांजली. लोकसभेप्रमाणेच यश मिळवण्यासाठी महाविकास आघाडीच्या ऐक्याला मूर्त स्वरूप मिळायला हवं, ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी व्यक्त केलं मत. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी डेमोक्रॅटिक पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून कमला हॅरिस यांचं नामांकन दाखल. भारत श्रीलंकेदरम्यान 3 सामन्यांच्या मालिकेतला पहिला T20 cricket सामना आज होणार. आणि नवी मुंबईत बेलापूर इथे 3 मजली इमारत कोसळली, 3 जण ठार तर 24 कुटुंबियांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश.